Happy new year सगळ्यांना. न्यू इयरचा हा आमचा पहिला व्हिडिओ. अजून आमच्या पिल्लूची आंघोळ व्हायची आहे आणि आमचं पिल्लू मला हेल्प करते कामामध्ये, कारण आज भरपूर कामं आहेत. बाळा ते नंतर खेळ ना चिनू, बरं खेळ. टोपी घालतो का डोक्यामध्ये? टोपी घाल ना डोक्यात, खूप थंडी आहे गॅलरीमध्ये बाळा,
नको.
घाल ना सोन्या. बरं तू खेळ आणि तुला कंटाळा आला ना तर राहू दे खेळणी भरायची, तुला जेवढा वेळ भरता येईल तेवढी भर. एवढी खेळणी पिल्ल्याने भरली. हां, आणि आता एवढी सगळी खेळणी भरायची कारण गॅलरी वॉश करायची आहे आणि फरशी छान, व्हेरी गुड, छान.
मी काय बनवते बघ. हे काय आहे? ट्रेन आहे.
हा आता गॅलरी वॉश करायची, घरं झाडायची, फरशी पुसायची, पिल्लूला आंघोळ घालायची, कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा आहे, भांडे घासायचे, भरपूर कामं आहेत.
ट्रेन कुठे चालली? Bye bye train.
म्हणून मग मी यांना म्हटलं तू खेळणी भर तोपर्यंत मी आतला आवरते. आता तो खेळणी भरून घेतो तोपर्यंत मी आतला आवरून घेते. काल परवा काही व्हिडिओ अपलोड केला नाही म्हणून म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. विहान हॅपी न्यू इयर बोल सगळ्यांना.
Happy new year.